नमस्कार. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांच्या सामाजिक सुधारणांच्या चळवळीचं केंद्र ठरलेल्या रायगडच्या भूमीमध्ये म्हणजेच माणगावला आपल्या महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचं सत्तावन्नवे राज्यव्यापी महाधिवेशन आज तिथं होत आहे. त्याचा ते समजून मला मनापासूनचा आनंद झालेला आहे. खरं तर हनुमंतराव ताटे असतील, संदीपजी शिंदे असतील, या सगळ्या मान्यवरांनी मला आजच्या या कार्यक्रमाला बोलवलेलं होतं, परंतु मला मी ठरवलेलं होतं, परंतु उद्या अचानक चौंडीला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मगावी राज्याची कॅबिनेट मुख्यमंत्र्यांनी लावलेली असल्यामुळं मला आज तिथं पोहोचणं गरजेचं आहे. आणि दुसरा एक माझा कार्यक्रम की तो मला ते टाळता येत नाही, त्याच्यामुळं मला आपल्या कार्यक्रमाला येता येत नाही, म्हणून मी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. आजच्या या महाधिवेशनाला माझ्या माहितीप्रमाणे तिथं आमचे प्रांताध्यक्ष आणि खासदार सुनीलजी तटकरेजी, तसंच आपल्या संघटनेचे विद्यमान अध्यक्ष संदीप शिंदेजी, सरचिटणीस हनुमंतराव ताटेजी, सर्व माझ्या महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सगळे माझे बांधव, त्याच्यामध्ये उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि तरुण मित्रां मित्रांनो, खरं माझा आणि या संघटनेचा तसा बघितलं तर गेल्या अनेक वर्षाचा संबंध आलेला आहे. स्वतः हनुमंतराव ताटे अनेकदा मला येऊन भेटलेले. पूर्वी आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते राज्याचं नेतृत्व करायचे, त्यावेळेस अनेक प्रश्न त्यांच्याकडनं तुम्ही सोडवून घ्यायचा. आता अलीकडच्या काळामध्ये आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करतो. मी राज्याचा उपमुख्यमंत्री पण आहे आणि अर्थमंत्री पण आहे. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की करोनाच्या काळामध्ये कसा सगळंच देश, राज्य, जग अडचणीत आलेलं होतं आणि त्यावेळेस आपला एस टी ही पण अडचणीत आलेली होती, परंतु त्याच्यातून माझ्या कामगारांना, माझ्या ड्रायव्हर, कंडक्टर या सगळ्या टीमला त्यांचा संसार नीट चालण्याच्या करता जरी एस टी बंद असली तरी त्यांचा कुटुंबाला मदत झाली पाहिजे म्हणून दर महिन्याला काही अडीचशे तीनशे कोटी रुपये आम्ही राज्य सरकारच्याकडनं, अर्थ विभागाकडनं तुम्हाला देत होतो. आजही मधून अधून तशा प्रकारचा प्रसंग येतो आणि बातम्या येतात की अर्थ विभागाकडनं पैसे मिळाले नाही. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही आज हे आपल्या महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या माध्यमातून काम करत असता तरी असा ज्यावेळेस प्रसंग येतो त्यावेळेस एक पाच सहा दिवस माझ्या कानावर आधी टाकलं, हनुमंतराव तुम्ही टाका किंवा संदीप शिंदे तुम्ही टाका किंवा इतर कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी टाकलं तर मी ताबडतोबच त्यामध्ये स्वतः जातीनं लक्ष घालीन. असा प्रसंग येता कामा नये या मताचं शंभर टक्के मी आहे. आज इथं सगळं एस टी ही तसं बघितलं तर महाराष्ट्राची जीवनवाहिनी आहे आणि ग्रामीण भागातील आपल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना शाळा महाविद्यालयात नेण्याच्या करता, आणण्याच्या करता, शेतकऱ्यांना त्यांचा शेतीमाल जवळच्या बाजारपेठेमध्ये नेण्याकरता, कुणी माणूस आजारी पडला तर त्या व्यक्तीला रुग्णालयात पोहोचवण्याच्या करता किंवा ज्येष्ठ नागरिकांना वाटतं की आता आपण तीर्थक्षेत्राचं दर्शन घडवण्याचा आपण आता त्या ठिकाणी बाहेर पडूया, अशा अनेक जबाबदाऱ्या आपले एस टी महामंडळ आणि एस टीचे लाखो कर्मचारी अविरत पार पाडत असतात आणि उभा महाराष्ट्र ते पाहत असतो. गाव तिथं एस टी हे एक आपलं पहिल्यापासूनचं ब्रीदवाक्य आहे. आता स्पर्धा आहे, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या खासगी गाड्या, अनेक खासगी बसेस सुरू झालेल्या आहेत, पण शेवटी गाव तिथं एस टी हे फक्त आपल्या एस टीचा कर्मचारीच ते करू शकतो, एस टी करू शकते, परिवहन विभागच आपला तो करू शकतो. एस टी कामगार अनेक दशकं ग्रामीण भागात सुरक्षित परिवहन सेवा देत आहेत. एस टीचा प्रवास हा सर्वात तसं बघितलं तर सुरक्षित प्रवास हा कोट्यवधी नागरिकांचा एक दृढ विश्वास झालेला आहे. एस टीला हा गौरव प्राप्त करून देण्याच्या करता एकमेव मान्यता मान्यता प्राप्त संघटना जर कुठली आहे तर ती आपली सर्वांची महाराष्ट्र एस टी कामगार संघटना आहे. आणि आज तिथं सत्तावन्नवे राज्यव्यापी महाअधिवेशन भरत आहे. मला समक्ष येऊनच काही माझे विचार तुमच्या सगळ्यांच्या समोर ठेवायचे होते, पण माझा नाईलाज झाला. आज त्या संघटनेचे सगळे माझे पदाधिकारी, सदस्य, कामगारांची महत्वाची भूमिका राहिलेली आहे आणि त्यामुळं या संघटनेमध्ये आजी माजी पदाधिकारी, सदस्य, इतर चिंतक बंधू भगिनी आणि त्यांच्या कुटुंबियांचं पण मी मनपूर्वक त्या ठिकाणी अभिनंदन करतो. एस टी कामगार संघटना ही गेले अनेक दशकं एस टी कामगारांचं प्रतिनिधित्व करणारी एकमेव मान्यता प्राप्त अशा प्रकारची संघटना आहे. कामगारांच्या मागणीच्यासाठी, हक्कासाठी लढताना त्यांना जबाबदारीची जाणीव करून देत एस टीलाही जगवण्याच्यासाठी, एस टीला मोठं करण्याच्यासाठी या संघटनेचं योगदान अतिशय महत्वाचं राहिलेलं आहे. त्याबद्दल मी संघटनेच्या विद्यमान अध्यक्ष संदीप शिंदेजी, सरचिटणीस हनुमंत ताटेजी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं, पदाधिकाऱ्यांचं आणि ते जे सहकारी समर्पित भावनेने संघटनेचं कार्य अत्यंत यशस्वीपणे पुढे नेत आहेत, त्यांचं ते काम अतिशय कौतुकास्पद आहे. माझ्या रायगड जिल्ह्यातल्या माणगाव येथे आयोजित या सत्तावन्नाव्या महाधिवेशनाला एस टी कामगारांचं हे महाधिवेशन होत आहे आणि हे होत असताना निश्चितपणे इथं अधिवेशनाच्या निमित्तानं माझ्या एस टी कामगारांच्या काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत, त्यांच्या मागण्यांचा तो उहापोह होणार. त्याचकरता हे आपण अधिवेशन बोलवलेलं आहे. एस टीची पुढची वाटचाल यशस्वी करण्याच्या करता काय आपल्याला योगदान दिलं पाहिजे, ती कशी यशस्वी वाटचाल होईल, या मुद्द्यांवर देखील निश्चितपणे आज चर्चा होईल. राज्य शासनाने सुरू केलेल्या शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना प्रवास सवलत, महिलांना आता आपण पन्नास टक्केच तिकीट लावतो, निम्म्या दरात त्यांना प्रवास सूट आपण सवलत दिलेली आहे करण्याकरता. आपले ज्येष्ठ नागरिक पंच्याहत्तर वर्षाच्या वरचे आहेत, त्यांना मोफत प्रवास, अशा अनेक माध्यमातून राज्याचं एस टी महामंडळ आपलं एक सामाजिक बांधिलकी पण जपत आहे. ही बांधिलकी जपत असताना माझ्या एस टी कामगारांना त्यांना त्यांचा न्याय हक्क मिळाला पाहिजे. त्या दृष्टीनं महायुतीचं सरकार, आमचं शासन अनेक निर्णय घेतलेले, त्याची अंमलबजावणी पण सुरू आहे. त्याच्यात कुठं खंड पडला, त्याच्यात कुठं दिरंगाई झाली तर आपण हक्काने, आपण एका परिवारातले आहोत, आपण एका घराची आहोत, त्याच्यावर तुम्ही हक्काने माझ्याकडे या, मी त्यामध्ये निश्चितपणे जातीनं लक्ष घालेन. महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या अधिवेशनात होणारी चर्चा, आता मी आज तिथं नसल्यामुळं चर्चा तर तुम्ही करणार, ती होणारी चर्चा, मंजूर होणारे ठराव याची माहिती तुम्ही मलाही द्या, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक प्रत द्या, आमच्या एकनाथराव शिंदे असतील, आपले प्रताप सरनाईक साहेब ज्यांच्यावर परिवहन खात्याची जबाबदारी ते असतील, त्यांच्याकडे पण ती द्या. त्या अनुषंगाने निश्चितपणे आम्ही सकारात्मक विचार करण्याच्या करता मी माझं सर्वस्व पणाला लावेल असा विश्वास पण या महाधिवेशनाच्या निमित्तानं माझ्या एस टी कामगारांना देतो. संघटनेच्या सत्तावन्नाव्या अधिवेशनाला प्रत्यक्ष उपस्थित राहून आपल्याला भेटण्यास किंवा आपल्याशी संवाद साधण्यास मला खूप आनंद झाला असता, परंतु मी सुरुवातीला सांगितलं तसं शेवटी पण पुन्हा सांगतो की पूर्ण नियोजित कार्यक्रमामुळे मला उपस्थित राहता येत नाही. एस टीची वेगवेगळी बस स्थानकं चांगली होण्याच्या करता आपण काही कार्यक्रम हातात घेतो. बीओटीच्या बद्दल देखील काय आपल्याला मार्ग काढता येईल हाही प्रयत्न आम्ही करतो. स्पर्धा तर साहजिकच राहणार. स्पर्धेच्या युगामध्ये तुमची माझी एस टी टिकली पाहिजे. ती पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट आहे. तसं बघितलं तर जगात कुठेच पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट हा नफ्यामध्ये चालत नाही याची मला जाणीव आहे. आणि त्यामुळं तुम्ही पण तुमच्या परीनं जेवढं काही एस टीला चांगल्या पद्धतीनं सर्व्हिस देता येईल ती सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करा. नवीन बसेस मोठ्या प्रमाणात खरेदी करण्याचा आपला मानस आहे. तशा पद्धतीनं मी अर्थसंकल्पात पण जाहीर केलेला आहे. पुढं टप्प्याटप्प्याने जसं जसं नवीन तंत्रज्ञान विकसित होत आहे आणि त्याच्यात अजून संशोधन होत आहे, रिसर्च होतोय, त्याच्यातून ईव्ही बसेस या आता आलेल्या आहेत, परंतु त्याच्यात अजून त्याची जी बॅटरी आहे त्याचं चार्जिंग केल्यावर ती जास्त किलोमीटर गेली पाहिजे. काही काही ठिकाणी आता आपल्याला बऱ्याचशा चार्जिंग स्टेशन उभी करावी लागणार आहेत, प्रदूषण कमी करावं लागणार आहे, तोही आपल्याला विचार करायचा आहे. एकदा आपल्याला खर्च होईल ईव्ही बसेस घ्यायला, परंतु त्या घेतल्यानंतर त्याचा मेंटेनन्स कदाचित कमी राहील, पेट्रोल डिझेलचा खर्च जवळपास राहणार नाही आणि त्याच्यामुळे नंतर मात्र आपल्या एस टीला बरेच दिवस पाहायला मिळतील असं माझा अंदाज आहे, तसं मला वाटतंय. आणि एकंदरीतच मला पुन्हा एकदा एवढ्या प्रचंड संख्येने या ऐन उन्हाळ्यामध्ये तुम्ही सगळेजण इथं उपस्थित राहिल्याबद्दल मी माझ्या महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या तमाम अध्यक्ष, सरचिटणीस आणि पदाधिकारी आणि सदस्यांचं इथं आल्याबद्दल मनापासून स्वागत देखील करतो. आणि या महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या सत्तावन्नाव्या अधिवेशनाच्या यशस्वीतेसाठी मी आपल्याला सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, सर्वांचे आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देखील देतो. मी तुमच्या बरोबर आहे हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना निश्चितपणे देतो. तुम्ही तुमची जबाबदारी चांगल्या पद्धतीनं पार पाडा. मी राज्य सरकारचा प्रतिनिधी या नात्याने आपल्याला जे जे काही तुमचा हक्क असा आहे ते मिळवून देण्याच्या करता मी तुम्हाला शंभर टक्के मदत करीन हा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.